Srinivasam Govinda, Shri Venkatesha Govinda.
तिला बोल रडू नको, बोल शांत राहा.
तिला पण 4 दिवसांनी आपण भेटूया, 4 दिवसांनी भेटूया. रेणिगुंटा स्टेशनला उतरलोय आणि इथून आता आम्ही थोडा वेळ इथे थांबलो, फ्रेश वगैरे झालो, कारण का आमचं 12 वाजताचं हॉटेल आहे.
काहीतरी बघ भरले का?
भरलेलीच आहे, भरलीच आहे. तर आता इथे ना आम्ही बसमधनं उतरलो आणि इकडे ना आमच्या बॅगा चेकिंग झाल्या. आम्ही चाललोय रूमवर आमच्या. आता 12 वाजलेत, आम्हाला मेसेज पण आला रूमचा. बापरे, मी ते रूम आहे ना ऑनलाईन बुक करून ठेवलेला आणि 3 महिन्यापूर्वीच आम्ही देवाच्या दर्शनाची बुकिंग करून ठेवलेली. संध्याकाळी 8 वाजता आमचा दर्शनाचा स्लॉट आम्हाला भेटला. चला आता आम्ही निघालोय फिरायला जायला, तर ते सांगेल तुम्हाला थोड्याच वेळात. आपण कुठे चाललाय फिरू करायला? कारमध्ये. त्याला तर काय माहितीच नसतं, आता तिथे गेल्यावर त्याला सांगायला लागेल.
अरे तुम्हाला प्लॅटफॉर्म तिकीट काढावं लागेल, तुम्हाला प्लॅटफॉर्म तिकीट काढावं.
ए ए भोंग्या,
माझा मोबाईल
हात पकड.
प्लॅटफॉर्म तिकीट काढूया काय का तेवढ्यासाठी काढायला लागणार तुम्हाला, परत पकडलं तर काय करणार?
समजत नाही काय रे?
आता इथे बसलोय आम्ही, इथे पोहोचलोय कुर्ला टर्मिनलला. आता थोडा वेळ थांबतोय कारण का दीदी आणि जिजू आले ना आम्हाला सोडायला, मग त्यांची प्लॅटफॉर्मची तिकीट काढायला गेले ते लोक आणि त्याच्यानंतर आम्ही मग तिथे पुढे प्लॅटफॉर्मच्या इथे जाणार आहे. कुठे गेली दीपा? दीपा कुठे? खाऊ घ्यायला गेली आहे तिकडे. आणि आमचे सीट आहेत ना ते आम्हाला अप्पर मिडल भेटले. कसं होणार आहे काय माहिती आहे. आणि त्यात 2 दिवसाचा प्रवास आहे, मोठा प्रवास आहे. अरे बिस्किट वगैरे घेत होतो ना आम्ही.
कोणाला घेतली बेटा माझी.
हात चांगला क्रीमचं बिस्किट घेतलंय.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. अधिक माहितीसाठी आजच जवळच्या ब्रांचला भेट द्या किंवा कॉल करा टोल फ्री नंबर 18002233 वर.
लाडू लाडू आहे ना खाऊ. तिला बोलव आतमध्ये ये बोल.
उद्या येणार ना मी? उद्या उद्या उद्या. हे तो रडला ना बघ. कपडे कुठे आहेत माझे?
एक सीट आहे लेकी रिकामी. जा, अशी अशी बघून ये.
कपडे कुठे आहेत कपडे?
अशी बघून ये. 31 नंबर आहे आपला.
आता का आला नाही येत आहे? आता दीदी आणि जिजू नाही येत आहेत, येत आहेत काय बोलतायत? नाही येत आहेत बोल त्यांना, बोल या, चला चला आमच्यासोबत, चला आमच्यासोबत. ए ती लोक दुसऱ्या मागच्या ट्रेन मध्ये बसतायत ना. बाप रे, हे लोकांचं रडारड चालू झाली दोघांची.
आपण रडते, ती पण रडते.
आणि आता आता इकडे बघ सोनू, ए
ए तू रडवलंस तिला बघ.
ती पण रडते, तू पण रडतो बच्चा.
तिला बोल रडू नको, बोल शांत राहा.
तिला बोल 4 दिवसांनी आपण भेटूया, 4 दिवसांनी भेटूया. ट्रेन चालू होईल ग, आत ये.
तिला बोल शांत राहा, रडू नको. नाही रडू नाही, रडू नाही.
मी रडू नाही बघ, रडू नको बोलतोय. बाय, चला. हे लक्षात ठेव दीदी. हा,
दीपा तुला चहा पाहिजे? चला गरम असेल दादा.
आता ट्रेन चालू झाली आहे. आम्ही निघालोय आमच्या पुढच्या प्रवासाला. तर आम्ही लोक चाललोय तिरुपतीला. तर तिरुपतीला देवाचं दर्शन करण्यासाठी आम्ही जातोय आणि आता ट्रेन चालू झाली आहे. आता जेवायला बसू थोड्याच वेळात. आज सकाळी लवकर उठून आहे ना सगळं जेवण वगैरे केलं मी. म्हणजे काय काय केलं ते तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. सर्व घेऊन आली. कसं ट्रेनमधलं काही चांगलं असेल नसेल माहिती नाही, म्हणून 2 टायमाचं घेऊन आली जेवण, आताचं पण आणि रात्रीचं पण. बसलो आहे. आणि जेवणामध्ये मी ना आज दुपारसाठी मिसळ केली होती आता खायला. आणि आता मिसळ 2 डब्यामधनं या आणले. आणि जरासं रनिंगमध्ये खाणार कसं तर हे कंटेनर पण मी विकत घेऊन आलेली. आणि लिंबू कांदा तुम्हाला दाखवते.
हे असं मिसळ अजून एक डब्बा आणलाय असा वाला भरून. तर आधी पहिला हा संपवते. कांदा आहे, लिंबू पण घेऊन आले आणि त्याच्यासाठी ना हा छोटा कटर.
अगोदर हा संपवते, नंतर तो संपवते.
हा हा, काय बोलला? बोल, मध्येच बोलायला पाहिजे नुसता. आणि हे कटर घेऊन आली हे कटिंग करण्यासाठी. आणि हे फरसाण आणि ही मेथीची भाजी पण केली आहे. आणि हे दोन ह्याच्यात ज्वारीच्या भाकऱ्या आहेत दोन. आणि रात्रीला मेथीचे ढेपले आणले. अजून भरपूर आहे ह्याच्यामध्ये खाय पियाला. सगळं सकाळी लवकर उठली 6 वाजता आणि हे सर्व जेवण वगैरे करून घेतलं, कारण का ट्रेनमधलं असं खूप ऐकून आहे काय काय गोष्टी, काय कारण आहेत, त्याच्यामुळे मग विचार केला की आपण स्वतः घेऊन गेलेलं बरं. तर आता मी पण खाऊन घेते. मध्ये मध्ये असं उजेड येतो, मध्ये मध्ये ओपन आहे खोपटा, वरूनच आहे ना डायरेक्ट ते. ही लाईटी लावल्यात, ह्या लाईटी लावल्यात, मध्ये दोनदा आहे ना असा प्रकाश आला सूर्याचा. सोलापूरला आता आली आहे ट्रेन. आम्ही दुपारी 1 वाजता पकडलेली ट्रेन इथे कुर्ला टर्मिनलला 1 वाजता ट्रेन पकडलेली आहे आणि आता सोलापूरला 8:30ला आम्ही पोहोचलो आहे. चांगली फास्ट आहे एकदम, म्हणजे पटकन आलो. हा चांगलं मला काहीतरी सांगायचंय. काय सांगतोय? ट्रेन स्टॉप झाली आहे, आपली ट्रेन पण स्टॉप झाली आहे आणि इकडे पण अजून एक ट्रेन स्टॉप झाली आहे. आता मामाची मस्ती चालू आहे, मस्ती. आता काय करतोय या तुला मामाला काय करतोय आता? काय मारतोय का?
टाकून दे त्याला.
नको नको हे नको नको नको. या दोघांची इकडे मस्ती चालू आहे. आणि इथे एक अजून एक गोष्ट अशी, एक बाबू आहे ना मगापासून आहे ना खूप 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 रडत होता आणि तर त्याच्या मम्मीने ना त्यासाठी झोळी बांधली, तुम्हाला मी दाखवते. आणि तो आता ना एकदम शांत झाला की पॉईंट एकदम मस्त आरामात झोपलाय. ए आता ये मम्मा सोबत.
आता आम्ही इथे रेणिगुंटा स्टेशनला उतरलो आणि भरपूर वेळ ट्रेन थांबली होती. तर थोडा फ्रेश वगैरे होऊन घेतो, कारण का आम्हाला आमचं म्हणजे आम्ही जे हॉटेल बुक केलं आहे ना ते पण आम्हाला 12च्या दरम्यान भेटणार आहे. त्याच्यामुळे काय करणार इतका वेळ तिकडे जाऊन, म्हणून आता इथे थांबणार आहे. हां, आणि आता ट्रेन पण सुटली. रेणिगुंटा. कोणा बाय करतोय? ट्रेनला बाय करतोय. <laughs> गेली ती. तिला विचार आम्हाला घ्यायला कधी येणार आहेस परत, विचार. नाही ऐकत, <laughs> ऐकत नाहीये, ट्रेन गेली. तर आम्ही आता रेणिगुंटा स्टेशनला उतरलोय आणि इथून आता आम्ही थोडा वेळ इथे थांबलो, फ्रेश वगैरे झालो, कारण का आमचं 12 वाजताचं हॉटेल आहे. तर इतका वेळ तिथे जाऊन तरी काय करणार. आता बघतो इकडनं कसं हॉटेलवर जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आमची संध्याकाळी दर्शनचं आमचं टायमिंग आहे. तर तोपर्यंत म्हणजे आज टाईम भरपूर आहे, आम्ही रिलॅक्समध्ये लवकर निघालो. ट्रेन आता चांगला ट्रेन बघायची, त्याला मजा येते ट्रेन जात आहेत ते अशा बघायला. आमची ट्रेन ही नाही आहे, गेली आहे ट्रेन आणि भरपूर वेळ थांबलेली ती सुद्धा. ट्रेन सुद्धा भरपूर वेळ इथे स्टॉपवर थांबून होती. 15 मिनटं तरी थांबलेली आहे. तर बाकी सगळ्या स्टॉपवर आहे ना 3-4 मिनटंच थांबलेली, हार्डली, जास्त टाईम नव्हती थांबवत. दम लागला एवढंसं चढून. आता ती पुढे जाऊन तुम्हाला मी कंटिन्यू दाखवते कसं अजून प्रवास पुढे चालू येतो आमचा.
हे शिंपल्यात बघ इथे.
तर आता आम्ही रेणिगुंटा स्टेशनच्या बाहेर आलोय. आता इथून बघतो काय म्हणजे मंदिराच्या इथे जायला काय आहे गाडी घोडा ते.
हा, ये ना पुढे, या चांगला पकड.
भरलेलीच आहे, भरलीच आहे.
भरलेली आहे.
दुसरी आहे काय पुढे? ठीक आहे, थांबया.
तिरुमला तिरुपती वेगळं आहे.
बस आली. काय बोलताय?
तिरुमला आणि तिरुपती वेगळं आहे.
हा.
इथून तिरुपती 10-15 मिनिटावरती आणि तिरुमला डोंगरावरती. यात्रिक सामान इकडे घे, अशी गाडी लावतील ते रिव्हर्स मध्ये.
आम्ही बसलो आता बसमध्ये आणि आता ही बस आम्हाला ओ तिरुपतीला पोहोचवणार आहे का तिरुमाला?
तिरुमला, तिरुमला.
तिरुमालाला आम्ही आता उतरणार आहे. आणि आपला रूम कुठे बुक केलाय?
बालाजीचं डोंगर हे तिरुमला बोलतात त्याला.
काय बोलताय?
तिरुमला, तेव्हा ते फोटो लिहिला बघ तिथे.
हा, तिरुमालाला.
ते तिकीट दाखव त्यांना बसमध्ये बसल्या तिकीटचं.
तिरुमालाचं एवढं तिकीट आहे काय? हा, ते नवीनच लावलंय. इथून बसने ना तिरुमलाला जायचं आजच्या डेटला 2025ला इतकं तिकीट आहे. अडल्टचं आहे ना ते 90 रुपीज आहे आणि चाइल्डचं 50 आहे आणि सिनियर सिटीजनचं 70 आहे. म्हणजे 2025चा हा रेट आहे. इथे ना बॅगा चेकिंग, आम्ही ना बसमधून उतरलो आणि आता इथे बॅग चेकिंग होते. आणि हे तर आता इथे ना आम्ही बसमधनं उतरलो आणि इकडे ना आमच्या बॅगा चेकिंग झाल्या. आणि त्याच्यानंतर इथे ना व्हिडिओ अलाव नाही आहे करायला, तर मी व्हिडिओ स्टॉप केला तिकडे. आणि त्याच्यानंतर आता बॅग वगैरे चेकिंग करून आम्ही परत बसमध्ये बसतो आणि परत त्याच बसमध्ये बसलोय ज्या बसमध्ये आम्ही आधी होतो ते. आणि आता चढतोय पुढे, अजून काय आहे वेगळं ते सगळं तुम्हाला मी डिटेलमध्ये परत सांगेल. आता एवढं काय सांगायला जमत नाही, मध्ये मध्ये कटकट करत सगळं सांगेल तुम्हाला मी नंतर डिटेलमध्ये. इथून खरी सुरुवात होते तिरुमलाची. आणि तिरुपती आणि तिरुमलामध्ये फरक काय आहे म्हणजे तिरुपती हे स्टेशन आहे, स्टेशनचं नाव आहे तिरुपती. आणि तिरुमला हे जिथे देवाचं मंदिर आहे, बालाजी देवाचं जिथे मंदिर आहे तिथे त्या डोंगराला तिरुमला बोललं जातं.
आता आम्ही चाललोय रूमवर आमच्या. आता 12 वाजलेत, आम्हाला मेसेज पण आला रूमचा. तर आता रूमवर चाललो आहे लोकेशन शोधत शोधत. आता आम्ही जिथे उतरलो ना तिथून 15 मिनिटाच्या अंतरावर होते रूम. आता तिथे चाललो आहे. इकडे अजून एक आहे ऑफिस, तिथे जावं लागतं रूम कन्फर्मेशनसाठी. म्हणजे ह्यांच्या नावावर रूम बुक होता, तर आम्हाला दोघांना जायला लागलं तिथे. तिथे गेल्याच्या नंतर मग त्यांनी कन्फर्म व्हेरीफाय केलं आणि आम्हाला मेसेज आला कन्फर्मेशनचा रूमच्या. आता आम्ही चाललो आहे रूमवर, तर तिथे गेल्यावर आपण दाखवेन तुम्हाला कसा रूम आहे. जाम दमायला झालं, थकायला झालं आहे. 2 दिवसाचा प्रवास आहे ना. इथे मॅप आहे.
14 नंबर तिकडे.
14 नंबरवर कुठे?
14 नंबरला आपला
कौस्तुंभम
कौस्तुंभम.
Rest house 14 number.
हे गाडी हा असेल रे
चला
तिकडे जवळच भेटायला पाहिजे.
आता मी हेल्प करतोय डॅडाला बॅग घ्यायला. आणि हे बघा <laughs> दीपा दोन दोन बॅगा घेऊन चालली. हे आता ये उचलून घेते ये. सगळ्यांकडे बॅगा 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 दिल्यात. आलो ना, समोरच आहे ते काय कौस्तुंभम रेस्ट हाऊस. ही फ्रंट साईड आहे कौस्तुभमची आणि आपण जे मी आता मगाशी दाखवलं ना व्हिडिओत, तर ते बॅक साईड आहे आणि त्याचे फ्रंट साईडचा व्ह्यू आहे. वा, श्रीनिवासम गोविंदा श्री व्यंकटेश गोविंदा.
चला फर्स्ट फ्लोअरला एकदम.
एवढं सामान माझा लेक आहे ना घ्यायला. काय रे आता लिफ्ट का आलं?
त्याची काय भाषा समजत नाही का?
तुझी पण समजत नाही मला.
रूमची चावी कुठे भेटणार आहे?
भांडे ना मी तुझ्याशी आता.
वरती.
पकड, मी रूमची चावी बघून येतो.
हे बघ रूम बघ, इकडे रूम भेटणार आहे. ते चावी वगैरे घ्यायचे.
रूमची चावी.
बापरे, फॅन बिन चालू आहे आधीच.
लागेल पायावर.
बाथरूम.
चांगलं आहे.
हा स्वच्छ आहे.
एक्स्ट्रा बेड के लिए क्या करना पड़ेगा?
सगळे दमले थकले, सगळे झोपले.
ठीक आहे.
झोप चांगली लागेल रात्री, पण थकलो एवढा ना. हे पोरावर भरलेत सगळे माझे. त्या बेडवरती ना असं लोकांना तो इथेच असं वरती होतं.
हा हा ना, लय लोळत होता अगं, आता झोपायलाच दिला नाही त्याने.
आणि सकाळी मी कितीला उठलोय?
आणि वर जात होता आणि हे सारखे सारखे येऊन टॉर्च लावतात, त्याला खाली घे, त्याला खाली घे, नाहीतर काय.
मग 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 लक्ष ठेवा नको ना.
हो, झोपूनच नाही दिला तिला. काय हा काय हो?
लक्ष ठेवायला पाहिजे ना, जातील दोघं पण बाहेर खिडकीतून.
काय डोक्याला ताप येते.
त्यात तो टीसी येऊन 15 मिनिटं खाल्ली.
हा.
मोठा
आता
पण त्यांची खरंच अशीच एक होती तिकीट, ती बाई अशीच होती त्याच्यावर, ती बोलत होती ना.
नाही इथे.
तर आम्ही रूमवर आलो आणि फ्रेश वगैरे झालो आहे. तर म्हणजे आतापर्यंत इथपर्यंत जर तुम्हाला मी ब्लॉग दाखवलाच आहे, म्हणजे हा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि ह्याच्या पुढे आम्ही आता नंतर थोड्या वेळाने तयारी वगैरे करून जाणार आहे देवाच्या दर्शनाला. तर तुम्हाला तो ब्लॉग कंटिन्यू सेकंड पार्टमध्ये दाखवेल. तर आतापर्यंत तुम्हाला मी सगळी डिटेल्स सांगते आता आम्ही कसं गेलं.
इथे म्हणजे मुंबईतून आहे ना ट्रेन पकडली मैदूर एक्सप्रेस म्हणून आणि तिथून मग आम्हाला 1.5 दिवस लागला. म्हणजे काल आम्ही 1:30 वाजता ती ट्रेन पकडली कुर्ला टर्मिनलवरून. तर 1:30 वाजता पकडली की आता आम्ही इथे सकाळी 8:30ला पोचलो रेणुगुंडाला आणि रेणुगुंडावरून बाहेर आलो आणि तिथे ST लागलेल्या असतात इथे यायला तिरुमालाला. तर तिरुमालाला आलो आम्ही इथे. तर 90 रुपीज घेतले. 90 रुपीज मला एवढं आठवत नाही, पण मी फोटो इथे साईडला लावते प्रत्येकाचे किती पैसे होते ते. आणि 50 होते वाटतं. तर मग तिथून इथे आलो तिरुमलाला आणि आम्ही इथे रूम आहे ना ऑनलाईन बुक करून ठेवलेला आणि 3 महिन्यापूर्वीच आम्ही देवाच्या दर्शनाची बुकिंग करून ठेवलेली. ती पण ह्यांच्या फ्रेंडच्या ओळखीने ब्रोकरला सांगून आम्ही केलं होतं. आणि ती बुकिंग केल्याच्या नंतर मग आमची आजची तारीख होती म्हणून आम्ही काल निघालो आणि आज सकाळी पोचलो इथे. तर आता संध्याकाळी 8 वाजता आमचा दर्शनाचा स्लॉट आम्हाला भेटला आहे. तर आता तयारी वगैरे करू. 3 वाजता, आता किती वाजलेत? 2 वाजलेत. आता थोडा खाली राऊंड मारून येतो आणि त्याच्यानंतर मग तयारी करायला घेतो दर्शनाला जायला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, म्हणजे आताचा, आणि दुसरा पार्ट मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेन, म्हणजे दर्शनाला जायचं वगैरे सगळं. Bye bye.